Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shirur तालुक्यातील टाकळी हाजी येथील सागर किराणा स्टोअर या दुकानाला आग लागून मोठ्या प्रमाणात किराणा माल आणि दुकानातील साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं असून दुकानातील जवळपास सर्व साहित्य जळून खाक झालंय. या दुर्दैवी घटनेत सुमारे सव्वीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. या घटनेबाबत दुकानाचे मालक दत्तात्रय नानाभाऊ कांदळकर यांनी टाकळी हाजी पोलिसात रितसर माहिती दिली आहे. कांदळकर यांच्या दुकानात गुरुवारी पहाटेच्या सुमारास शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागली अशी माहिती मिळाली आहे. टाकळी हाजी गावातील मळगंगा मंदिरात पालखीजवळ असलेले भक्त जयसिंग शिंदे यांना धूर दिसून आल्यानं त्यांनी त्या दुकानाचे शटर उघडण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही विजेचा धक्का बसला. त्यांनी शेजाऱ्यांना आवाज देऊन मदतीचं आवाहन केलं. आगीच्या ज्वाला मोठ्या प्रमाणात पेटल्यामुळे शेजारी झोपलेले कांदळकर कुटुंबात जाग आल्याने ही घटना त्यांच्या निदर्शनास आली. परंतु काही करण्याच्या आधी सगळं आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं होतं. दुकानातील सर्व किराणा साहित्य, फ्रीज, दुकानात लावलेली मोटरसायकल तसेच किचन आणि त्यातील सर्व भांडी आणि साहित्य तसेच त्यांचे महत्त्वाचे कागदपत्र जळून खाक झाल्याचं दुकानदार दत्ता कांदळकर यांनी सांगितलंय. त्यांचं कुटुंब दुकानाच्या शेजारील खोलीत झोपलेलं होतं, त्यामुळे सुदैवाने या घटनेत जीवितहानी टळली आहे. घटनेची माहिती मिळताच टाकळी हाजीचे माजी सरपंच दामूअण्णा घोडे, पोलीस पाटील शोभा मंदिलकर, विनोद बोखारे, मयूर मंदिलकर, संतोष गावडे, दत्ता गावडे, अशोक कांदळकर, विक्रम घोडे, निकिता गावडे, सागर कांदळकर हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आग विझवण्यासाठी यावेळी शर्थीचे प्रयत्न केले. तर शिरूरचे माजी आमदार पोपटराव गावडे यांनी भेट देत तहसीलदारांशी संपर्क करून पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. महावितरणचे टाकळी हाजी शाखा अभियंता राजेंद्र इंगळे, तलाठी ज्ञानेश्वर चौधरी, ग्रामसेवक राजेंद्र खराडे यांनी या घटनेचा पंचनामा केलाय. पोपटराव गावडे, माजी आमदार शिरूर. सदर जळीताची घटना ही खूप मोठी असून यात लाखो रुपयांचं नुकसान झालंय. पीडित कांदळकर कुटुंबाला सरकारी पातळीवर तात्काळ मदत मिळणं अत्यावश्यक आहे. तसंच दुकानाचे मालक दत्तात्रय कांदळकर यांची आर्थिक परिस्थिती जेमतेम आणि अत्यंत गरिबीची असून त्यांना स्थानिक पातळीवर देखील नागरिकांनी शक्य ती अधिकाधिक आर्थिक मदत करावी असं आवाहन करत आहेत. टाकळी हाजी येथील मळगंगा मंदिर आणि परिसरात विजेच्या खांबांची उंची कमी आहे. परिणामी विजेच्या तारा कमी उंचीवर लोंबकत आहेत. येणारी वाहने आणि तारांचा संपर्क होऊन दुर्घटना घडू शकते. विजेच्या खांबांची उंची वाढवावी, तारांचे जाळे कमी करावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होतीये. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी सुभाष शेटे, कवठे येमाई.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.